नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता अखेर संपली? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता अखेर संपली? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता सध्या संपली का? हा सवाल जो आहे मित्रांनो, हा सवाल उत्पन्न होण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान दिसत आहे आणि मागच्या दोन ते तीन आठवड्यांपासून सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथं आहे. आणि यामुळेच तुम्ही प्रश्न विचारलाय, काय देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता संपली आहे? तर बघा मित्रांनो, जे सोयाबीनचे बाजारभाव देशांतर्गत बाजारात असतात ते सगळे निश्चित होतात जागतिक सोयाबीन मार्केटनुसार आणि पंचवीस डिसेंबर नंतर जागतिक सोयाबीन मार्केट ख्रिसमसच्या सुट्ट्यावरती जाणार आहे, म्हणजे दोन आठवडे मार्केट बंद राहणार आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, जागतिक सोयाबीन बाजारात त्या ठिकाणी ई प्लॅटफॉर्मवरती सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली, यामुळे जागतिक सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे, दिसणार आहे. यामुळे कमीत कमी पुढच्या पंधरा दिवसांपर्यंत तरी देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी संपली आहे असं म्हणायला हरकत नाही. आठ जानेवारी नंतर जेव्हा जागतिक सोयाबीन बाजार रिओपन होतील त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. तोपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहणार आहे. या बाजारभाव पातळीवरती तुम्ही काय करायचं, काहीच करायचं नाही, विकायचंच नाही आणि आठ तारखेची वाट बघायची. त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि बाजारभाव चार हजार आठशे ते पाच हजारच्या दरम्यान आला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाडाला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.